गणपती बाप्पा मोरया. बघा आमच्या घरी गणपती आलेले आहेत आत्ता, पण मला व्हिडिओ टाकायला लेट झालेला आहे. तर बघा आमची किती तयारी छान चाललेली आहे आणि गणपती बाप्पा येणार आहेत म्हटल्यानंतर किती. आणि माझी खास फ्रेंड आहे ती मला नेहमी मदत करू लागते. आणि बघा आता ही गणपतीची पण तयारी ती करू लागले होते.
दिख रहा है अच्छा. अभी फुल सजाएंगे.
से एक साइड टेढ़ा जा रहा है, ऐसे ले लूं?
हाँ ले, हाँ ले लो.
ले चलेगा ना?
हाँ दो, हाँ नहीं, नीचे है ना, नीचे वाला वो नहीं दिखेगा.
इस पे अलग तो नहीं होगा ना? हाँ, ये अगर ऐसे चौड़े में लगाएंगे तो भी अच्छा दिखेगा होगा ना उधर से.
आणि बाप्पा येणार आहेत म्हणून जरा डिंकाचे लाडू पण केले होते, शेंगदाण्याचे लाडू केले होते.
हाँ, ये बाजू नहीं दिखेगा, करेंगे अपन कुछ तो.
आणि काय खरेदी करा, हे राहिलं ते राहिलं, कितीही तयारी करा पण कुठंतरी काही राहून जातं.
यही टेंशन था बहुत,
आणि खूप गडबडीमध्ये मी होते, त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला जमला नाही.
बच्चे लोग को बहुत टेंशन कि कैसा होगा, कैसे करेंगे.
आणि माझा बाप्पा जर एवढा सुंदर आहे ना, एवढा छान आहे, एवढा क्यूट आहे की बघा तुम्हाला पण आवडणार, नक्की आवडणार. आणि मुलं पुण्यावरून येणार होते त्यामुळे त्यांना डेकोरेशनचा काही वेळ भेटला नाही. आणि त्या दिवशी झाले होते, मी तर डेकोरेशन पूर्ण केलं, कारण मला तर असं वाटतं की माझ्याशिवाय डेकोरेशन होतच नाही. आणि बघा बाप्पा येणार आहेत म्हणून आपण काय करतो, प्रसादाचं घ्या, हे खरेदी करा, ते खरेदी करा, असं एवढी कपली खरेदी असते. आणि प्रसादाचं पण बनवायचं असतं. पण ॲक्च्युली तर भगवान कधी मागत नाहीत, म्हणजे गणपती बाप्पा कधी म्हणत नाहीत की मला हेच खायला पाहिजे किंवा मला तेच पाहिजे. आणि मला तर असं वाटतंय गणपती बाप्पाने नक्की हट्ट केला पाहिजे की मला भक्ती हे मला बनवून दे.
मोरया.
शेवटी आमच्या गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि किती क्यूट गणपती आहे ते बघून बघून मला तर असं वाटतं की त्याची नजर
गणपती बाप्पा,
मोरया.
काढावी, माझ्या बाप्पाची नजर काढावी, कारण मला असं वाटतं की माझीच नजर त्या गणपती बाप्पाला लागणार आहे.
गणपती बाप्पा,
मोरया.
आरती पूजा करूया.
मोरया.
उजवा उजवा पाय. गणपती बाप्पा.
मोरया.
मस्त केलंय, म्हणजे आता जरा लॉजिकल केलंय त्यावेळेस.
थांब, ठेवला.
आणि गणपती बाप्पाचा आगमनाचा मला व्हिडिओ खूप छान करायचा होता, पण काय करू, करणार कोण नव्हतं. मग एक छोट्या मुलाकडे मोबाईल दिला, म्हणला की हे शूटिंग कर, पण त्यांनी काही प्रॉपर केलं नाही. पण तुम्हाला तरी थोडी पण तुम्ही समजून घ्या.
नाही ते पाठ पाठ लांब पडतोय.
आणि बघा माझ्या गणपती बाप्पा नक्की कसं दिसतंय, मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
समय समय काय पडलं?
असं असं जास्त असं जास्त काढा नारळ वगैरे.
एवढे शार्प डोळे आहेत, असं वाटतं की गणपती बाप्पा आपल्याकडे बघत आहे. आणि नेहमी मी इकडून तिकडून जाताना काय माहिती, पण मला सवय आहे गणपती बाप्पाशी बोलायची, पहिल्यापासून
आता ठेवायला नव्हतं पाहिजे ऍक्च्युली, गरज नाही येते आता ठेवायची, आहे की नाही?
आणि परत मग एकदम तू मग की
सवय आहे, त्यामुळे मी इकडून
नंतर नाही,
तयारी केली.
तिकडून येते, बाप्पाला
नंतर
असू दे, असू दे, चांगलं.
सारखे बोलत असते.
ठीक आहे आई, आई याचं थोडं
काय नाही,
बरं पप्पा
पाणी आहे तेवढं बस आहे ना?
समोरून बघा.
समोरून बघा, समोरून
असू दे.
मला फडकं दे पटकन, कारण ते पुसून घेऊ दे वरच.
बघा. ते असू दे,
ओके ना?
समजा अरे मूर्ती अशी पाहिजे, कशी पाहिजे तुम्हाला?
छान झालंय.
पाहिजे ह्या साईडला पाहिजे का?
हा, इकडं तोंड पाहिजे.
आणि गणपती बाप्पाला एकच मागणं आहे की माझी फॅमिली
हा, घे.
मला वाटतं तर बरोबर असेल असं माझा अंदाज आहे.
अशीच एकसारखी एकजुटीने राहू दे आणि तुझी सेवा करू दे.
बघा एकदा. हा, मला तर वाटतं पुढे बघ, सरळ वाटते तुला एका लाईनीत वाटते ना?
हो हो, सरळ वाटते.
आणि हो पप्पा, तू प्रत्यक्षात तर मला कधी सांगणार नाहीस की हे मला बनवून दे, ते बनवून दे,
वाकडे नाही ना. थोडं नाही.
जरा थोडी इकडे पाहिजे.
पण मला तू स्वप्नामध्ये तरी एकदा तरी सांगणार की मला हे बनवून दे, मग मी तुला
बघ बरं, बघ आता मग आता क्लिअर असेल.
एक मिनिट, अजून एक तुझं ही धर माझा जरा.
नक्की बनवून देते.
हे ना, हे हे खाली घेतो, पाट दिसतोय पूर्ण जरा. वर उचलतो, पुढं घेतो.
आणि माते पार्वतीने तुला पाठवले आहे इकडे, अकरा दिवस तू राहा, तर तुझी काळजी करणं पण आम्हाला खूप गरजेचं आहे. कारण माता पार्वतीला असं वाटणार ना आपला बाळ काय खात असेल, काय राहत असेल. प्रत्येक आईला हे टेन्शन असतं की आपली मुलं काय खातात. तसं माता पार्वतीला पण हे असणार आहे टेन्शन की माझ्या मुलाला जेवण केलं का आणि मला खायला काय दिलं तुला. आणि पार्वती मातेकडे गेल्यानंतर तू नक्की आमच्या चुगल्या करणार आहेस की हे दिलं नाही मला, ते दिलं नाही. म्हणून मी म्हणते बाप्पा एकदा तरी मला सांगणार आहे की हे बनव ते बनव.
ये हे आपण खाली येणार आहे.
आणि हो बाप्पा, पाऊस आहे त्यामुळे तू किती जरी हट्ट केला की मी पाण्यामध्ये खेळायला जाणार आहे तर मी तुला जाऊन देणार नाही. आणि पार्वती माता जेवढी तुझी काळजी घेत असणार आहे तेवढी तर आम्ही नक्की घेत नाही, असं तर मला वाटतं की आपण एवढी काळजी घेत नाही, कारण आईच आपल्या मुलाचं संगोपन छान करते. आणि मुलाला काय आवडतं काय नाही आवडत हे फक्त आईला माहीत असतं. असा हा बाप्पा दुःख हरता आणि सुख घेऊन आलेला आहे. आता गणपती बाप्पा आमचा विराजमान झालेला आहे, आता आपल्याला आरती करायची आहे. तर कमेंटमध्ये सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया याचा गजर करा.
आणि खरं सांग बाप्पा, तुला नक्की पार्वती मातेने सांगितलेलं आहे ना की तू भूतलावर चाललेला आहे तर कुणाला त्रास देऊ नको आणि तुला देईल ती तू खा आणि प्रेमाने खा आणि एका ठिकाणी बस, फिरायला जाऊ नको, मला त्रास वाटतंय, नक्की सांगितलेलं आहे आणि तू ते रूल फॉलो करत आहे. एवढा कसा रे तू शांत बाप्पा? मला असं वाटतं की मी पुढे पुढे गेले तर हा मागं मागं यावं की मला हे पाहिजे मला ते पाहिजे, हट्ट करावा. पण बाप्पा तू कधी करणार रे हट्ट? असा हा आमचा घरचा गणपती बाप्पा. तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया म्हणायला विसरू नका.
नाही ना.
आणि गणपती जाऊ निधी हे घाल गणपतीला.
सांभाळते.
हा हे घाल.
लगा लय ओव्हरलोड केलं.
अरे वडलो वरलोड म्हणजे, अरे वरलोड म्हणजे आता तेवढा
अरे होय का, लय ओव्हरलोड केलं ह्यांनी यार, मला नाही पटलं.
अरे पहिल्या दिवशी शुभम असतं तेवढं.
हार मोठा आणलाय ना, तेवढं पहिल्या दिवशी असतं सोबत.
पहिल्या दिवशी असतंय, नंतर नंतर नंतर.
तुम्ही खरं तर त्यांना असं चांदीचा हार वगैरे आणायला पाहिजे होता यावर्षी. काय हो भाऊजी?
आता शुभ पवार काय
आता आणू शकतोय आता.
हार घेऊन आलो.
आता आणू शकतोय.
हा ना, मग काय मग काय यावर्षी पाहिजे होता की नाही?
आपल्या लेवलला मस्त वाटतं.
हम्म?
हो, आता येताना खरं.
लय भारी केलं मम्मी. होय ग, तू लय खरं डेकोरेशन आहे, लय मॅनेज.
हा?
यावेळी आपण जे सगळ्या सगळ्या गोष्टी आणल्या सगळं भारी झालं.
बाबा अंजू मोती अंजू मोती केलं होतं, पण ते पॅक करता मला जमता नव्हतं. ते फैज होता तिकडून आणलं.
ते तारेच आई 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 तार तर खूप मोठी लागली हो तुम्हाला.
नाही, अवघड आहे, लय अवघड आहे मयूर. आपण नसतं केलं असं बरं का. हा होय ग,
हा
तार तर भयंकर लागली.
चांगलं केलं नाही वे.
काय
तार मागची खूप मोठी लागली.
हा, मग काय, मग तारीफ करत नाहीस.
कुठली तार?
तार आणले ते.
ती बघ
तारीफ केली पाहिजे का नाही?
तार त्यांनी आणली.
केवढी मोठी तार लागली आपल्याला त्याच्यासाठी ना.
मग ते अरे तेवढी तार आणली त्यांनी, ते म्हणले कट करून घ्या. आता ते कट करायला काय
नाही नाही, दरवर्षीपेक्षा या वर्षी चांगलं केलंय.
तंबाट्याचे तार आणले मोठे.
हो नाही,
कट
नाही बरं झालं.
यावर्षी डेकोरेशनला काय थावा,
करायला
हा,
नाही बरं वाटतंय, त्याच्यावर छान वाटतंय.
एक नंबरच झालं डेकोरेशन.
झालं ना.
दरवर्षीपेक्षा या वर्षी मम्मीने खरंच चांगलं डेकोरेशन केलं म्हणजे.
वा.
वा, भक्ती चॅनेल,
मस्त.
नाही नाही, खरं खरं बरं मा आणि अवघड आहे बरं का, म्हणजे
भक्ती चॅनेलचा
इन्स्पायर्ड बाय भक्ती चॅनेल.
क- आपल्या ह्याच्यानं पण नसतं झालं असं.
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन आनंदी फळे वाळीन मनेन.
पण करू. प्रेमे आलिंगन पूजन भावे ओवाळीन म्हणेन नामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव सर्वं सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रचोदित वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणार्ती समर्पया.
समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
हे उलटी वळती, त्याला केलं सरळ.
बडे उलटी होती.
बडे घे.
असं कर की हात ह्याच्यावर.
यातलं.